श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी आपणास काही श्री स्वामी समर्थ यांचे संदेश ऐकवणार आहेत, तरी ते आपण शेवटपर्यंत नक्की ऐकावे. त्याच्यामुळे आपणास एक सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा निर्माण होईल. त्याचबरोबर आपण श्री स्वामी समर्थ हे जरूर कमेंट्समध्ये लिहावे आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे अशी आपणास नम्र विनंती आहे. आता आपण पाहूया श्री स्वामी समर्थ यांचे संदेश. समाधानी रहा, सुखी व्हाल. श्री स्वामी समर्थ. भक्ती करा, मुक्ती मिळेल. श्री स्वामी समर्थ. ध्यान करा, ज्ञान मिळेल. श्री स्वामी समर्थ. प्रार्थना करा, प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ. मीपणा सोडा, मोठे व्हाल. श्री स्वामी समर्थ. कला शिका, अमर व्हाल. श्री स्वामी समर्थ. व्यसन सोडा, शांती मिळेल. श्री स्वामी समर्थ. सहाय्य करा, सोबत मिळेल. श्री स्वामी समर्थ. दान करा, धन मिळेल. श्री स्वामी समर्थ. त्याग करा, आत्मानंद मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्रम करा, सुख मिळेल. श्री स्वामी समर्थ. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. श्री स्वामी समर्थ. प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. श्री स्वामी समर्थ. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. श्री स्वामी समर्थ. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. श्री स्वामी समर्थ. जिथे नाम आहे तिथे मी आहे. श्री स्वामी समर्थ. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. माझ्या नामावर प्रेम कर म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. श्री स्वामी समर्थ. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळ उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ. फक्त तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. श्री स्वामी समर्थ. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. श्री स्वामी समर्थ. मोठा अधिकार, संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. श्री स्वामी समर्थ. जाणीव ठेव शुद्ध मनासी, काय व्यर्थ भरवतो, कशाची असो भूक त्यासी, तू पुढे काय ठेवितो. श्री स्वामी समर्थ.
देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. श्री स्वामी समर्थ. गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधी वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळेच येते. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. श्री स्वामी समर्थ. जो असे कारण सर्व सृष्टीशी, अकारणे जो लावी भक्तीसी, भुलवी मनाच्या दंभयुक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे संदेश खूप छान आपल्याला एक प्रेरणा देऊन जातात. तरी आपण सगळ्यांपर्यंत हे संदेश पोहोचण्यासाठी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. आजची केलेली श्री स्वामी समर्थ यांची सेवा त्यांच्या चरणी अर्पण करते आणि त्याचबरोबर काय चुकलं असेल तर मला माफ करावे अशी मी त्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.